नमस्कार, मी गौरी सारंग health talk या विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर उंची वाढवण्यासाठी आयुर्वेदिक उपचार हा आपला आजचा महत्त्वाचा विषय असणार आहे आणि त्याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत डॉक्टर विजय महाडिक. डॉक्टर नमस्कार.
नमस्ते.
तर डॉक्टर विजय महाडिक हे आयुर्वेदाचार्य असून विजयी भव आयुर्वेदाचे ते संचालक आहेत. विजयी भवमध्ये उंची वाढवणं, दमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची अलर्जी, आम्लपित्त, पोटाचे विकार, गुडघेदुखी, मणक्याचे विकार, पिंपल्स, सोयरासिस, जळवात, सर्व प्रकारचे त्वचा विकार, लहान मुलांचे विकार, मूळव्याध, मुतखडा यावर विशेष उपचार केले जातात. सर्वसामान्य लोकांना आयुर्वेदिक औषधं सहज उपलब्ध व्हावीत याकरता डॉक्टर विजय महाडिक यांनी विजयी भव या शॉपी सुरू केलेल्या आहेत. चला तर मग आजच्या प्रश्नांना आपण सुरुवात करूयात. डॉक्टर, माझा पहिला आणि सगळ्यांना जो पडतो तो महत्त्वाचा प्रश्न, उंची नेमक्या कोणत्या कारणांनी कमी राहते?
खरं म्हणजे आता जर विचार केला आपण तर बरेच पालक त्यांच्या मुलांच्या healthसाठी आणि शिक्षणासाठी खूप कॉन्शियस आहेत. म्हणजे मुलांची वाढ कशी होते, मुलांची शारीरिक वाढ, मानसिक वाढ व्यवस्थित आहे का, मानसिक health चांगली आहे का, अशा पद्धतीनं बरेच पालक आपल्या मुलांची काळजी घेत असतात. परंतु बऱ्याच पालकांच्यामध्ये न्यूनगंड हा पाहायला मिळतो की मुलगा आपला पहिल्या रांगेत बसतो, मुलगा बऱ्याच वेळेला मुलाला छोटा चेतन किंवा बुटका म्हणून चिडवलं जातं. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ती मुलं आपल्या पालकांना सांगत असतात आणि पालकसुद्धा बऱ्याच प्रमाणात ह्या गोष्टींसाठी विचारात पडतात. परंतु आपल्या मुलांची उंची का कमी राहिली याबद्दल मुलांच्या आणि त्यांच्या पालकांच्या मनामध्ये नेहमीच प्रश्न असतो की आपली उंची का कमी राहिली. तर त्याची काही ठराविक प्रमुख कारणं आहेत. म्हणजे पहिलं कारण आहे अनुवंशिकता. म्हणजे जर समजा त्याच्या आईची, वडिलांची, आजी आजोबांची, मावशीची, मामाची रक्ताच्या नात्यामध्ये जर उंची कोणाची कमी असेल तर मुलांची देखील उंची कमी राहते. बऱ्याच वेळेला असं होतं की आई बाळ ज्यावेळेस गर्भामध्ये असतं तर आईनं जर उचित आहार घेतला नसेल व्यवस्थित तर त्याचं जे गर्भाचं पोषण व्यवस्थित व्हायला पाहिजे तर ते व्यवस्थित होत नाही आणि त्याचा परिणाम म्हणून पण बाळाची उंची कमी राहते. ज्या प्रीमॅच्युअर बेबी आहेत, म्हणजे कमी महिन्यामध्ये जन्माला आलेले बाळ, म्हणजे 7व्या महिन्यामध्ये किंवा 8व्या महिन्यामध्ये 9 महिने पूर्ण व्हायच्या आधीच ज्या मुलांचा जन्म झालेला आहे अशा मुलांचं सुद्धा पोषण व्यवस्थित झालेलं नसतं आणि त्याचा परिणाम म्हणून सुद्धा बाळांच्या उंचीवरती आपल्याला पाहायला मिळतो. बऱ्याच अंशी काही मुलांच्यामध्ये जर थायरॉईडचा त्रास असेल तर थायरॉईडच्या त्रासामुळे सुद्धा मुलांची उंची कमी राहते. मुलींच्या बाबतीत असं पाहायला मिळतं की ज्या मुलींना लवकर मासिक पाळी चालू होते अशा मुलींनासुद्धा खूप कमी प्रमाणात म्हणजे त्यांची उंची कमी राहिलेली आपल्याला पाहायला मिळते. जर त्यांचे ग्रोथ हार्मोन्स स्टिम्युलेट व्यवस्थित होत नसतील तर त्याचा परिणाम देखील त्यांच्या उंचीवरती होतो. ज्या आईला जुळं किंवा तिळं होतं तर अशामध्ये एक बाळ लहान राहणं आणि एक बाळ मोठं होणं हा फरक आपल्याला पाहायला मिळतो. बऱ्याच वेळेला असंही होतं की दोन्ही बाळं लहान राहतात, म्हणजे पोषणाचा अभाव असणं किंवा त्याला न्यूट्रिशन व्यवस्थित न मिळणं, त्याला कॅल्शियम, विटॅमिन्स, प्रोटीन्स जेवढं आवश्यक असायला पाहिजे तेवढं जर त्याला व्यवस्थित मिळत नसेल तर त्याचा परिणाम हा मुलांच्या उंचीवरती होतो. एवढी सगळी कारणं आपल्याला मुलांची उंची जर कमी असेल तर त्यांच्यामध्ये पाहायला मिळतात.
तर उंची नेमकी का कमी राहते याची कारणं आपल्याला डॉक्टरांनी सांगितलेली आहेत. डॉक्टर, माझा पुढचा एक महत्त्वाचा प्रश्न, कॅल्शियमचं किती महत्त्व आहे उंची वाढण्यासाठी?
खरं म्हणजे कॅल्शियम ही ॲलोपॅथीशी संबंधित गोष्ट आहे, कन्सेप्ट आहे. आयुर्वेदामध्ये ज्यावेळेस आपण कॅल्शियमचा विचार करतो तर त्याच्यामध्ये आपल्याला अस्थिधातूचा संबंध शोधावा लागतो. ज्या मुलांच्यामध्ये अस्थिधातू कमी राहतो अशा मुलांची वाढ ही कमी राहते, कारण आयुर्वेदानुसार धारण क्षमता ही अस्थिधातूमध्ये असते. जर त्याच्या हाडाचं पोषण व्यवस्थित नाही झालं तर त्याची वाढ व्यवस्थित होणार नाही. म्हणजे जर समजा एखाद्या व्यक्तीचं रक्त जास्त प्रमाणामध्ये वाढलं, म्हणजे HB level जर जास्त वाढलं तर त्याची उंची वाढणार आहे का तर नाही वाढणार. काही मुलांची केसं वाढली, नखं वाढली तर उंची वाढणार आहे का तर नाही वाढणार. मुलांचं जर वजन वाढलं तर त्याचा परिणाम म्हणून उंची वाढणार आहे का तर नाही वाढणार. त्याचा मेदधातू म्हणजे चरबी वाढली तर उंची वाढणार आहे का तर नाही वाढणार. जेवढी मुलांच्या हाडांची लांबी वाढेल तेवढी उंची जास्त प्रमाणात वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. तर याच्यामध्ये कोणती हाडं विशेष करून जास्त प्रमाणात वाढतात? जर पक्वाशय कटिसक्ती म्हणजे पोटाचा भाग, मांड्यांचा भाग आणि कमरेचा भाग ही हाडं जास्त प्रमाणात वाढतात. आपण जर उंच लोकं बघितली म्हणजे अमिताभ बच्चन असतील, ऋतिक रोशन असतील, the great खली असतील, याची जर उंची बघितली तर त्यांचे आपल्याला पाय खूप लांब पाहायला मिळतात आणि धड छोटं पाहायला मिळतं. परंतु जे बुटके लोक आहेत तर अशा लोकांच्यामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की त्यांचे हातपाय खूप लहान असतात आणि धड मात्र खूप मोठं असतं. मग अस्थिधातू वाढेल अशा पद्धतीनं आपण जर आहार विहार घेतला तर मुलांची चांगल्या प्रमाणात उंची वाढू शकते. मग अस्थिधातू आपल्यातनं कशातून मिळतं? तर आहारामध्ये कोणत्या गोष्टी असायला पाहिजेत? तर चिकन असायला पाहिजे, मटण असायला पाहिजे, दूध असायला पाहिजे, उडीद असायला पाहिजे, जवस असायला पाहिजेत, हळीव असायला पाहिजे. ह्या जर आहारामध्ये आपण जास्त प्रमाणात घेतलं तर खूप चांगल्या पद्धतीनं अस्थिधातू वाढतो आणि त्याचा परिणाम म्हणून उंची वाढते. व्हिटॅमिन डी सुद्धा शरीराला मिळणं आवश्यक असतं, याचा परिणाम देखील आपल्याला उंचीमध्ये मिळतो. हे सकाळच्या उन्हामध्ये मिळणारं स्रोत आहे की सकाळी 9च्या आधी जर उन्हात आपण उभे राहिलो तर व्हिटॅमिन डी आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळतं आणि त्याचा परिणाम देखील उंचीवरती झालेला आपल्याला पाहायला मिळतो. यासोबतच काय योगासनं किंवा काय व्यायाम आपण करू शकतो? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सूर्यनमस्कार करणं, ताडासन करणं, त्यासोबतच पश्चिमोत्तानासन करणं, पर्वतासन करणं, ही आसन आपण करायला पाहिजे.
रनिंग करणं, सायकल चालवणं, लोंबकळणं, दोर उड्या मारणं हे जर केलं याचा चांगला परिणाम मुलांच्या उंचीमध्ये आपल्याला पाहायला मिळतो.
मुलांच्या उंचीमध्ये आणि मुलींच्या उंचीमध्ये फरक नेमका कसा काय असतो?
निसर्गाने किंवा देवाने अशा पद्धतीनं आपली शरीराची रचना केलेली आहे की पुरुषांच्यापेक्षा स्त्रियांच्यामध्ये दोन आशय जास्त आहेत. ते एक आहे स्तन्याशय आणि दुसरं आहे गर्भाशय. ज्यावेळेस मुलगी 13-14 वर्षाची होते तर त्यावेळेस तिच्या स्तन्याशयाचा आणि गर्भाशयाचा विकास व्हायला चालू होतं आणि तिला मासिक पाळी चालू होते. एकदा की मासिक पाळी चालू झाली की ती हळूहळू 2-3 वर्षामध्ये त्या मुलींची वाढ खुंटायला चालू होते आणि साधारणपणे 14व्या 15व्या वर्षी मुलींची वाढ थांबते. मुलांच्या बाबतीत मात्र हे घडत नाही. मुलांची मात्र उंची हळूहळू हळू वाढत जाते आणि म्हणजे 10वीनंतर मुलं चांगली वाढलेली पाहायला मिळतात. मात्र मुलींच्या बाबतीत आपल्याला असं पाहायला मिळतं की मुलींची वाढ होत नाही. मग बऱ्याच वेळेला पालक चिंतेत पडतात की मासिक पाळी चालू झालेली आहे, मुलींची उंची वाढेल का? तर आम्ही ज्यावेळेस विजयी भव आयुर्वेदमध्ये ट्रीटमेंट करतो तर पाळी चालू झाल्यानंतरसुद्धा जर आपण व्यवस्थित आहार विहार घेतला, योगासनं चांगल्या पद्धतीनं केली आणि औषधं घेतली तर त्याचा परिणाम आपल्याला बाळांच्या किंवा मुलींच्या उंचीमध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
मुलींना कमी वयात मासिक पाळी नेमकी काय येते?
खरं म्हणजे सगळ्याच पालकांचा हा ज्वलंत प्रश्न आहे की माझ्या मुलीला किंवा आमच्या मुलींना मासिक पाळी लवकर का येते? म्हणजे परवाच आमच्या क्लिनिकमध्ये एक 8 वर्षाची मुलगी आली होती आणि तिला नुकतीच पाळी चालू झाली होती. आत्ता खरं म्हणजे बऱ्याच मुलींच्या बाबतीत असं पाहायला मिळतं आहे, 8व्या वर्षी, 9व्या वर्षी, 10व्या वर्षी, 11व्या वर्षी मुलींना पाळी येते आणि एकदा पाळी आली की मात्र उंची तिची खुंटायला चालू होते. जर जुन्या काळात बघितलं तर साधारणपणे बालवयात लग्न व्हायचं, परंतु मुलगी शहाणी झाली म्हणजे साधारणपणे 15व्या 16व्या वर्षी तिला घरी आणलं जायचं, कारण त्यावेळेस तिची मासिक पाळी चालू झालेली आपल्याला पाहायला मिळायची. ही कोणती कशामुळे होतं असं की मुलींना कमी वयामध्ये पाळी चालू होते? तर सगळ्यात प्रमुख कारण आहे ते म्हणजे अतिलठ्ठ किंवा अतिबारीक असणं. बऱ्याच वेळेला जर खूप मुली जाड असतील तर त्याचा परिणाम देखील तिला लवकर मासिक पाळी चालू होते. जर खूप मुली बारीक असतील म्हणजे वजनानं कमी असतील, कुपोषित असतील तर त्याचा परिणाम देखील मासिक पाळी लवकर चालू होते. हार्मोनल इम्बॅलन्स म्हणजे थायरॉईड नावाची ग्रंथी जर तिचं काम चांगल्या पद्धतीनं जर करत नसेल तर अशा मुलींच्यामध्ये सुद्धा लवकर पाळी आलेली आपल्याला पाहायला मिळते. काही मुलींच्यामध्ये अनुवंशिकता बघायला मिळते, म्हणजे तिच्या आईला जर कमी वयामध्ये मासिक पाळी चालू झाली असेल तर तिला देखील कमी वयात मासिक पाळी झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे मोबाईल. बऱ्याच लहान मुलांच्या हातामध्ये आता मोबाईल येतो आहे आणि बऱ्याच नको असणाऱ्या गोष्टी की ज्या ग्रोथ हार्मोनशी किंवा सेक्स हार्मोनशी रिलेटेड आहेत, नको असणाऱ्या गोष्टी त्यांच्यासमोर येतात आणि त्याचा परिणाम कमी वयामध्ये ते हार्मोन स्टिम्युलेट होतात आणि त्याचा परिणाम आपल्याला असा पाहायला मिळतो की त्यांची लवकरच मुली पौगंडावस्थेत येतात आणि त्यांना कमी वयामध्ये मासिक पाळी चालू झालेली आपल्याला पाहायला मिळते.
एक महत्त्वाचा प्रश्न जो सगळ्यांनाच खरं तर पडलेला आपल्याला बघायला मिळतोय, उंची वाढायची नेमकी वयोमर्यादा किती असते?
खरं म्हणजे आत्ता आपण व्यवहारात जर बघितलं तर काही लोक आपल्याला सांगतात की 18व्या वर्षानंतर उंची वाढत नाही. काही लोक असं सांगतात की 21 वर्षानंतर उंची वाढत नाही. बरेच लोक 30पर्यंतसुद्धा देखील उंची वाढत नाही असं देखील आपल्याला सांगतात. परंतु हा थोडासा विचार करायला लावणारा प्रश्न आहे की ऑसिफिकेशन नावाचे एक कन्सेप्ट आहे. ऑसिफिकेशन म्हणजे काय की तुमची हाड भरण्याची प्रक्रिया. ज्यावेळेस बाळ जन्माला येतं तर साधारणपणे 360 हाडं त्याच्या शरीरामध्ये असतात आणि जसं जसं वय वाढत जातं तसं तसं 206 या आकड्यावरती आपले हाडं स्टेबल होतात. ज्या वेळेस 206 हा आकडा स्टेबल होतो, म्हणजे 206 हाडं परिपूर्ण होतात, त्यावेळेस मात्र उंची वाढायची बंद होऊन जाते. म्हणजे जर आपण बाळ जन्माला आलं तर त्याच्या टाळूमध्ये एक साधारण 4 बोटांचा खड्डा असतो आणि आपण काय करतो की तेल भरत भरत जातो आणि काही काळानंतर हळूहळू तो खड्डा पूर्णपणे भरत जातो. सेम त्याच पद्धतीनं की लहान मुलं ज्यावेळेस जन्माला येतात तर ते 360 हाडापासून हळूहळू काही काळानंतर, म्हणजे आधी डोक्याची हाडं भरतात, असं हातांची पायांची हाडं भरत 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 360पासून आपण 206 या आकड्यावरती येतो. आणि एकदा 206 हाडं कंप्लीट झाली की ज्याला आपण ऑसिफिकेशन म्हणतो, एकदा ऑसिफिकेशन कंप्लीट झालं की मग मात्र उंची वाढत नाही. मग काही मुलांचं अगदी 15व्या वर्षी देखील होतं आणि काही मुलांचं अगदी 25व्या 26व्या वर्षी देखील होतं. बऱ्याच आमच्या क्लिनिकमध्ये बरेच रुग्ण असे येतात की 26-27 वय असतं, सर आमची उंची वाढेल का, आम्ही औषधं घेऊ का? तर आम्ही अशा रुग्णांच्यामध्ये काय करतो की त्यांना एक महिन्याचं जे आमचं विजयी भव आयुर्वेदचं जिराफ किट आहे ते वापरायला देतो. त्यांना जर त्यांची उंची वाढत असेल तर त्यांना आपण असं सांगतो की तुम्ही पुढं औषधं चालू ठेवा, पण जर वाढत नसेल तर तिथंच मात्र थांबायला सांगतो. खरं म्हणजे बऱ्याच पालकांचा मला असा प्रश्न येतो की सर ऑसिफिकेशन झालं आहे का नाही हे कसं समजेल? खरं म्हणजे ऑसिफिकेशन झालं आहे का नाही हे समजायला थोडीशी अवघड परीक्षा आहे, कारण त्या मुलांच्या सगळ्या हाडांचे आपल्याला एक्सरे काढून बघावे लागतील, जे प्रॅक्टिकली शक्य नाही. म्हणजे त्याच्या हाताचे, पायांचे जे हाडं मोठी आहेत त्यांचे खालच्या बाजूचे प्लस वरच्या बाजूचे अशा पद्धतीनं दोन्ही बाजूंचे एक्सरे काढावे लागतील आणि हे एक्सरे काढल्यानंतर आपल्याला समजेल की त्यांचं ऑसिफिकेशन झालं आहे का नाही ते. हे थोडंसं क्रिटिकल प्रक्रिया असल्यामुळे आपण साधारणपणे 15 वर्षापासून 25 वर्षापर्यंत <coughs> मुलांचं ऑसिफिकेशन कधी होऊ शकतो. त्यामुळं पालकांनी त्यांना मुलांना औषधं देताना त्यांची योग्य वैद्यांच्या माध्यमातून तपासणी करून जर आपण औषधं चालू केली तर त्याचा चांगला फायदा आपल्याला पाहायला मिळतो.
डॉक्टर, अनेक लोकांच्या आपण प्रतिक्रिया ऐकतो, त्यांचं असं म्हणणं असतं, त्यांच्या मते की जे आपण औषधं घेतो त्यांनी उंची वाढत नाही असं त्यांचं म्हणणं असतं. यामागचं नेमकं कारण काय? आणि पुढचा माझा महत्त्वाचा प्रश्न, आयुर्वेदिक औषधांनी खरंच उंची वाढते का?
खरं म्हणजे तुम्ही खूप चांगला प्रश्न विचारला. ॲलोपॅथी असेल, होमिओपॅथी असेल किंवा युनानी औषधं असतील तर त्यांच्याबद्दल खरंच मला काय कोणतीही कल्पना नाही आहे, कारण मी त्यांच्याबद्दल चांगली कमेंट करणं वाईट कमेंट करणं योग्य नाही आहे.
बरोबर.
परंतु आयुर्वेदामध्ये ग्रंथातच अशी औषधं आली आहेत की जी मुलांची उंची वाढवतात. म्हणजे ज्यावेळेस आम्ही आमच्या गुरूंच्याकडे शिकायला होतो तर त्यावेळेस अशी परिस्थिती असायची की ज्या आम्ही श्लोकांचे अर्थ सरांना आमच्या विचारायचो आणि सर आम्हाला अर्थ सांगायचे. मग काही औषधांच्यामध्ये बालानामच्या अंगवर्धनाम असा उल्लेख आलेला आहे, तर त्याचा अर्थ असा होतो, आम्ही सरांना विचारायचो की सर हे या शब्दाचा अर्थ काय आहे, तर सर आम्हाला सांगायचे की बाळांची वाढ होते, बाळांच्या अवयवांची वाढ होते. मग सर आम्हाला असे त्यावेळेस सांगायचे की वजन वाढतं, म्हणजे बाळ आडवं वाढतं तसं उभंही वाढतं. मग तीच औषधं आम्ही ज्यावेळेस उंचीच्या रुग्णांना वापरायला चालू केली तर खूप चांगल्या पद्धतीनं आम्हाला वाढ पाहायला मिळाली. म्हणजे अशी बरीचशी औषधं आहेत की ज्याच्यामध्ये हा उल्लेख आलेला आहे. म्हणजे लाक्षादी गुग्गुळ असेल, प्रवाळ पंचामृत रस असेल, योगराज गुग्गुळ असेल, अशी बरीचशी औषधं की ज्याच्यामध्ये उंची वाढते असा उल्लेख हा ग्रंथामध्येच आलेला आहे. तर त्याच्यामुळे ती औषधं ज्यावेळेस आपण रुग्णांच्यामध्ये वापरतो तर खूप चांगल्या पद्धतीनं आपल्याला परिणाम झालेला पाहायला मिळतो.
नक्कीच. डॉक्टर, तुम्ही मगाशी बोलताना तुमच्या जिराफ किटबाबतचा उल्लेख केलेला होता, त्याबाबत आम्हाला ऐकायला आवडेल.
खरं म्हणजे आत्ता आपण बोलताना जसं औषधांचा उल्लेख केला तर अशी बरीचशी औषधं आम्ही एकत्र केली, त्याच्यावरती बऱ्याच रुग्णांच्यावरती ट्रायल केल्या आणि त्यातली जी बेस्ट औषधं आहेत की ज्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं खूप कमी वेळेत रिझल्ट मिळतो आहे, अशी औषधं एकत्र करून त्याचं एक किट आम्ही बनवलं. तर ते विजयी भव आयुर्वेदचं जिराफ किट आत्ता मार्केटमध्ये सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं चाललं जात आहे. तर त्या किटमध्ये साधारणपणे 3 गोळ्या, एक तेलाचा नाकातला ड्रॉप आणि एक पावडर अशा पद्धतीनं ते जिराफ किट आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं अगदी 3 वर्षाच्या मुलापासून 27 वर्षांच्या मुलांच्यापर्यंत खूप चांगल्या पद्धतीनं रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतात. ज्या मुलांचं ऑसिफिकेशन झालेलं नाही आहे अशा मुलांच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं वाढ पाहायला मिळते. साधारणपणे एका वर्षामध्ये 7 ते 8 सेंटीमीटर मुलांची वाढ होत असते. परंतु ज्यावेळेस आम्ही जिराफ किट रुग्णाला चालू करतोय तर अशा रुग्णांच्यामध्ये आम्हाला जवळपास 12 सेंटीमीटरपर्यंत झालेली वाढ आपल्याला पाहायला मिळते आणि कुठल्याही पद्धतीचा कसलाही त्रास न होता मुलं ती औषधं घेत आहेत आणि त्याचा फायदा किंवा त्याचा परिणाम हा लहान मुलांच्यामध्ये चांगला पाहायला मिळतो आहे.
डॉक्टर, या जिराफ किटचे काही साईड इफेक्टसुद्धा आहेत का, किंवा किती वयापासून ते आपण घेऊ शकतो?
नाही, अगदी तिसऱ्या वर्षापासून घेऊ शकतो. फक्त सल्ला हा डॉक्टरांच्या माध्यमातून त्याच्यासाठी घ्यायचा आहे.
बरं.
दुसरी गोष्ट, औषधं पूर्णपणे आयुर्वेदिक असल्यामुळं कुठल्याही पद्धतीचा कसलाही त्रास होत नाही.
बरं.
जरी समजा एका दिवशी ते जिराफ किट एक महिन्याचं एका दिवशीच पूर्ण किट खाल्लं तरीसुद्धा रुग्णाला कुठल्याही पद्धतीचा कसलाही त्रास होणार नाही.
तुम्ही जो तयार केलेला आहे मुक्तेजा फेसवॉश, त्याबद्दल नेमकं काय सांगाल, अधिकची त्याबद्दलची माहिती?
आम्ही विजयी भव आयुर्वेदच्या माध्यमातून एक मुक्तेजा फेसवॉश, अगदी पूर्णपणे आयुर्वेदिक फेसवॉश तयार केला आहे आणि त्याचे रिझल्ट्स आपल्याला खूप चांगल्या पद्धतीनं पाहायला मिळतात. लोद्र धान्यक वचा अशा पद्धतीची औषधं वापरून खूप चांगल्या पद्धतीनं तो फेसवॉश तयार केल्यानंतर म्हणजे बऱ्याच मुलांच्यामध्ये तेलकट त्वचा असणं किंवा पिंपल जास्त प्रमाणात येणं अशा रुग्णांच्यासाठी किंवा डेली रुटीन यूजसाठी सुद्धा मुक्तेचा फेसवॉश अगदी चांगल्या पद्धतीनं काम करतो आणि त्याचे रिझल्ट देखील आम्हाला उत्तम पाहायला मिळतात.
कमी वयात आपण बघतोय मुलींना, मुलांना सुद्धा आता पिंपल्स येऊ लागलेले आहेत, यामागची नेमकी कारणं काय आहेत?
खरं म्हणजे जसं म्हटलं की व्यक्तिमत्व विकासामध्ये पिंपल्स हा देखील अडथळा आहे.
हो.
तर पिंपलची प्रमुख जी काही कारणं आहेत तर त्यात सगळ्यात पहिलं कारण आहे त्यांची त्वचा जी आहे ती ऑइली स्किन असणं किंवा तेलकट त्वचा असणं. बऱ्याच मुलांच्यामध्ये आपल्याला पाहायला बघतो की एक्सेसिव्ह फॅट जे आहे किंवा एक्सेसिव्ह तेल जे आहे शरीरातलं, तर ते शरीर चेहऱ्याच्या माध्यमातून बाहेर काढत असतं आणि त्या ठिकाणी जर चेहऱ्यावरती एखाद्या पोर्समध्ये म्हणजे आपल्या त्वचेवरती ज्या बॉडी पोर्स असतात, छिद्र असतात, त्याच्यामध्ये जर ऑब्स्ट्रक्ट काय असेल तर त्याचा परिणाम त्या मुलांच्या चेहऱ्यावरती पिंपल्स येतात. ज्या मुलांच्या केसांच्यामध्ये कोंडा आहे तर अशा मुलांचा कोंडा चेहऱ्यावरती, पाठीवरती, खांद्यांच्यावरती, छातीवरती ज्या ठिकाणी पडतो त्या ठिकाणी पिंपल्स यायला चालू होतात. बऱ्याच मुलांच्या बाबतीत असं होतं की शरीरात उष्णता जर प्रचंड असेल तर त्याचा परिणाम देखील आपल्याला पिंपल्स झालेले पाहायला मिळतात. ज्या लोकांना पित्ताचा अधिक त्रास आहे अशा मुलांच्यामध्ये देखील पिंपल्स आपल्याला पाहायला मिळतात. शहरामध्ये जर बघितलं, जी लोकं हेल्मेट वापरतात किंवा मास्क वापरतात अशा व्यक्तींच्या चेहऱ्यावरती ज्या ठिकाणी मास्क किंवा हेल्मेट त्यांची जर स्वच्छता व्यवस्थित ठेवत नसतील तर त्याचा परिणाम आपल्याला चेहऱ्यावरती पिंपल्स येतात. बऱ्याच वेळेला पोल्युशनामुळं, प्रदूषणमुळं आपल्या चेहऱ्यावरती वेगवेगळे त्वचाविकार पाहायला मिळतात आणि त्यातलंच पिंपल्स हे देखील आपल्याला त्वचाविकार पाहायला मिळतो. सगळ्यात महत्त्वाचं कारण जे इतर कुठल्याही शास्त्रात बघायला मिळत नाही परंतु आयुर्वेदामध्ये बघायला मिळतं, तर ते म्हणजे ज्या मुलींना मासिक पाळीमधून किंवा पिरियड चालू असताना जर ग्रंथी पडत असतील, गाठी पडत असतील तर तुमची मासिक पाळी कशी चालू आहे हे आपल्याला कळत असतं त्यांच्या चेहऱ्यावरून. तर त्यांच्या पिरियड्समधून किंवा मासिक पाळीतून जर ग्रंथी पडत असतील, गाठी पडत असतील तर त्याचा परिणाम म्हणून देखील मुलींच्या चेहऱ्यावरती आपल्याला पिंपल्स आलेले पाहायला मिळतात. हेच पिंपलचे पुढे जाऊन काळे डाग तयार होतात. बऱ्याच मुलींच्या बाबतीत असं आपल्याला पाहायला मिळतं की त्या ठिकाणी चेहऱ्यावरती खड्डे पडतात. ज्यावेळेस आपण त्यांची ट्रीटमेंट चालू करतोय किंवा आयुर्वेदिक औषधं चालू करतोय तर आयुर्वेदिक औषधं चालू केल्यानंतर त्या ठिकाणचे पिंपल्स निघून जातात, काळे डाग निघून जातात, मात्र खड्डे भरत नाहीत. तर त्यासाठी सुद्धा पिंपल जर मुलांच्या चेहऱ्यावरती येत असतील तर मुलांनी लवकरात लवकर औषधं घेऊन त्या ठिकाणची पिंपल्स कमी करावीत किंवा आपला विजयी भव आयुर्वेदचा मुक्तेचा फेसवॉश जरी वापरला तरी खूप चांगल्या पद्धतीने त्यांच्या चेहऱ्यावरचे पिंपल्स कमी येतील.
मात्र काही जणांची ड्राय स्किन सुद्धा असते, ती लोक सुद्धा तुमचा फेस वॉश वापरू शकतात का?
बरोबर. हो, अगदी नक्की वापरू शकतात. कारण त्याचे pH level आम्ही खूप चांगल्या पद्धतीने मेंटेन केलेले आहे. त्यामुळे ड्राय स्किन ज्यांची आहे अशी लोकंसुद्धा पिंपल्स मुक्तेच्या फेसवॉश वापरू शकतात. काही आधुनिक शास्त्रामध्ये काही ठराविक औषधं येतात की जे पिंपल्स आलेल्या रुग्णांसाठी वापरली जातात. त्यांना काय होतं की त्यांचं जे ऑइल सिक्रेशन आहे ते जे बाहेर पडत असतं त्वचेमधून तर ते जाग्यावरती थांबवलं जातं. त्या गोळीचा ज्यावेळेस आपण अभ्यास करतो तर साधारणपणे 1 महिन्याच्या वरती किंवा 3 महिन्याच्या वरती ती गोळी घ्यायची नसते. परंतु मुलं सर्रास ती औषधं खातात भरपूर प्रमाणामध्ये आणि ते जे काय ऑइल बाहेर पडणार आहे, जे खराब प्रोडक्ट आहे शरीरातला, तो जो बाहेर पडणार आहे तो जाग्यावरती थांबवला जातो आणि त्याचा परिणाम आपल्या शरीरामध्ये असा होतो की त्या मुलांना हृदयविकाराचे झटके येणं किंवा हार्ट अटॅक येणं इथपर्यंतचे भीषण परिणाम आपल्याला पाहायला मिळतात. जसं आपण मुक्तेच्या फेसवॉश तयार केलं आहे, तसंच मुक्तेच्या किट म्हणून पण आमचं आहे की ज्याच्यामध्ये मुक्तेच्या कॅप्सूल्स, मुक्तेच्या फेसवॉश आणि मुक्तेच्या लेप अशा 3 कॉम्बिनेशन जर घेतलं तर कसल्याही पद्धतीची स्किन असेल आणि कोणत्याही कारणामुळे जर पिंपल्स तयार झाले असतील तर त्याची खूप चांगल्या पद्धतीने पिंपल्स कमी येऊन जातात.
पोलीस भरतीसाठी अनेक जण इच्छुक असतात, तर त्यांच्यासाठी उंची किती महत्त्वाची असते?
बरोबर. साधारणपणे पोलीस भरतीमध्ये महिलांच्यासाठी 155 सेंटीमीटर आणि पुरुषांच्यासाठी 165 सेंटीमीटर कमीत कमी एवढी हाईट अपेक्षित असते आणि आर्मी भरतीमध्ये 175 सेंटीमीटर एवढी हाईट अपेक्षित असते. परंतु बऱ्याच तरुणांच्यामध्ये असं आपल्याला पाहायला मिळतं की त्यांची अर्धा सेंटीमीटर किंवा 1 सेंटीमीटर इतकीच हाईट कमी पडते आणि त्याचा परिणाम असा होतो की ते पोलीस भरती होऊ शकत नाही. तर अशा तरुण तरुणीसुद्धा आमच्याकडे विजयी भव आयुर्वेदच्या माध्यमातून औषधं घेऊ शकतात की ज्यांचा परिणाम आपल्याला त्यांना चांगला पाहायला मिळतो. बऱ्याच तरुणांचा असा प्रश्न असतो की सर, माझं आता 18 वर्ष पूर्ण झालं आहे तर माझी उंची वाढेल का, किंवा 20 वर्ष पूर्ण झाले तर आता उंची वाढेल का? खरं म्हणजे भरतीला त्यांचे 6 महिने किंवा 1 वर्ष एवढाच त्यांना कालावधी शिल्लक राहिलेला असतो, तेवढाच त्या पिरियडमध्ये त्यांना उंची वाढवायची असते. तर तुम्हाला जसं म्हटलं की विजयी भव आयुर्वेदच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीनं जे आपण जिराफ किट तयार केलं तर त्याचा परिणाम आपलं जर वय 20च्या पुढं असेल तरीसुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं फरक झालेला आपल्याला पाहायला मिळतो. जपानच्या लोकांच्या बाबतीत फक्त त्यांनी व्यायामाच्या माध्यमातून त्यांची उंची 2 इंचापर्यंत वाढवून घेतलेली आहे. आपल्या लोकांच्यामध्ये मात्र त्याचा विसर पडलेला आहे. तुम्ही जर कमीत कमी 31 सूर्यनमस्कार रोजचे जर काढत असाल तर आहे या उंचीपेक्षा 20 वर्षानंतर देखील सुद्धा चांगल्या पद्धतीनं उंची वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. हळीव बऱ्याच लोकांना माहिती आहे, आपण किल्ल्यावरती टाकतो आणि त्याची वाढ लवकर होते. तर ते हळीवसुद्धा जर समजा 1 किलो हळीव आणले आणि त्याचे 30 समान भाग केले, रोज एक भाग जर दुधातून घेतला तर याचा परिणाम मुलांच्या उंचीवरती होतो आणि खूप चांगल्या पद्धतीनं उंची वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं. शुद्ध नारळाचं तेल त्याचे जर नस्य किंवा नाकात जर थेंब टाकले तर याचा परिणामसुद्धा उंचीमध्ये चांगल्या पद्धतीने पाहायला मिळतो. नारळ पाणी पिणं, खोबरं खाणं हे देखील उंची वाढवण्यासाठी खूप फायदेशीर राहतं.
हो डॉक्टर, तुम्ही तुमच्या किटबद्दल बोललेला आहात. तुमचं किट जर काहींनी सुरू केलं, घ्यायला सुरुवात केली तर किती वेळात आपली उंची ही वाढू शकते? म्हणजे काही टाइम पिरियड कसा असेल?
हो हो हो. खरं म्हणजे 3-3 महिन्याचं आपण किट वापरायला देतो. काही रुग्णांच्यामध्ये 1-1 महिन्याचं देखील किट वापरायला दिलं जातं. अस्थिधातू हा 5वा धातू असल्यामुळं म्हणजे ज्यावेळेस आपण जेवण करतोय, जेवण केल्यानंतर रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र हे 7 धातू तयार होत असतात. तर त्यातला जो 5 नंबरचा जो धातू आहे तो तर तो अस्थिधातू आहे. म्हणजे आपण जेवण केल्यानंतर त्याचा पाचव्या दिवशी रक्तधातू, मांसधातू, अस्थिधातू अशा पद्धतीने तयार होत असतो. तर आपण जेवण केल्यानंतर किंवा औषध चालू केल्यानंतर साधारणपणे 25 दिवसानंतर ते 31 दिवसांच्या मध्ये आपल्याला उंचीमध्ये फरक चांगल्या पद्धतीने पाहायला मिळतो. म्हणजे साधारणपणे 1 सेंटीमीटरपासून 3 सेंटीमीटरपर्यंतची वाढ ही आपल्याला जी लोकं जिराफ किट चालू करतायत अशा लोकांच्यामध्ये वाढ झालेली पाहायला मिळते.
डॉक्टर, तुम्ही म्हटलं तुमचं जर हे किट सुरू झालं तर त्यामध्ये त्या किटसोबत आहार घेणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे का, आणि तो नेमका कसा घ्यावा?
बरं.
खरं म्हणजे ज्यावेळेस आपण औषधं चालू करतोय तर औषधांच्या सोबत अस्थिधातूला पूरक किंवा कॅल्शियम वाढेल, व्हिटॅमिन डी वाढेल अशा पद्धतीचा आहार आपल्या भोजनामध्ये असणं गरजेचं आहे. तर तो आहार आपण काय घेऊ शकतो? तर त्याच्यामध्ये आपण चिकन घेऊ शकतो, मटण घेऊ शकतो, मासे घेऊ शकतो, त्यासोबत दूध घेऊ शकतो, दही घेऊ शकतो, गाजर घेऊ शकतो, नारळ पाणी घेऊ शकतो, खोबरं घेऊ शकतो, उडीद घेऊ शकतो, हळीव घेऊ शकतो आणि जवस देखील उंची वाढवण्यासाठी अत्यंत चांगले असलेले घटक आहेत. यासोबतच काही व्यायाम देखील आपल्याला गरजेचा आहे, म्हणजे रनिंग करणं, सायकल चालवणं, लोंबकळणं, दोर उड्या मारणं हे आपल्याला करायला पाहिजे. ताडासन करणं आणि ताडासनामध्ये चालणं हे देखील आपल्याला करायला पाहिजे. साधारणपणे ज्यांची उंची कमी आहे त्यांनी दिवसामध्ये 21 ते 51 सूर्यनमस्कार काढायला पाहिजेत की त्याचा परिणाम आपल्याला उंचीमध्ये पाहायला मिळतो.
तर उंचीवाढी संदर्भात डॉक्टरांनी आपल्याला खूप महत्त्वाचे मुद्दे सांगितलेले आहेत, कारणंसुद्धा समजावून सांगितलेली आहेत. तर डॉक्टर, तुम्ही इथे आलात आणि आपल्या प्रेक्षकांना मार्गदर्शन केलं, त्यासाठी तुमचे धन्यवाद.
धन्यवाद.
तर health talk या विशेष कार्यक्रमात वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. पाहत रहा pudhari news.